हाय फ्रेंड्स, तर आज आहे एक आमच्या रिलेटिव्हचं वेडिंग. तर आता आम्ही लोक एकदम ब्युटिफुली रेडी झालेलो आहे. मंथन बघा, आधीच्या सारखं पूर्ण फक्त जॅकेट, टी शर्ट आणि जीन्स आणि शूज. मी बघा क्यूटसा येल्लोवाला ट्रेडिशनल ड्रेस.
चल मंथन.
तुमचं आरे.
हा. कुठून तिकडून तिकडून काय घेणं देणं.
पप्पांच्या मोबाईलने येतात व्हिडिओ.
आला. आरे कॉलनीमध्ये पहिलं तर एवढं जंगल होतं ना रिया, इथे भरपूर. हे बघ, इथेच एक शाळेच्या मुलाचा ऍक्सिडेंट झालेला. ते म्हणतात बेवड.
लगाते मैंने माना कि ये टॉप तीन बल्लेबाज का नाम लिया, ये तो फॉर्म में है ही, ये सब।
मग जास्त असेल,
नाही, नाही, मी बाजीवर बोलणार मी.
Yet again, another change in the field. Mutling आहे, मुतलिंग. दिनेश शामराव मुतलिंग.
विविध संस्थांचे पदाधिकारी या सर्वांचे कांबळे आणि परिहार कुटुंबाच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. आता थोड्याच वेळात हा विवाह सोहळा संपन्न होत आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम. आज या ठिकाणी करण्यात येत आहे, अभिवादन करण्यात येत आहे.
Sakalavicchaṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ.
Santike bhante anugaṃ katvā parittaṃ brūtha maṅgalaṃ. Samantā cakkavāḷesu atrāgacchantu devatā, saddhammaṃ muni.
Bhagavantā abhivādetvā ekamantaṃ aṭṭhāsi. Ekamantaṃ ṭhitā kho sā devatā bhagavantaṃ gāthāya ajjhabhāsi. Bahū devā manussā ca maṅgalāni acintayuṃ. Akāḷakāmanā sotthānaṃ brūhi maṅgalamuttamaṃ. Asevanā ca bālānaṃ paṇḍitānañca sevanā, pūjā ca pūjanī. जरा माईक बंद करा.
ते मंगलसूत्र वधूला अर्पण करत आहे. पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या. जरा एक या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत. आभार.
बघा, सगळ्या लोकांची आता गर्दी चालू झाली आहे जेवणासाठी.
तुला भूक लागली आहे? तुला भूक लागली का खा.
चांगली आहे भाजी, चांगली आहे बघ.
तुला भूक लागली का खा ना. जा जेवून ये. इथे माझ्या बाजूला मंथनच्या. ते पुरी बघ. सगळ्या ओल्या करून टाकल्या तिने पुऱ्या. याच नळ्या बी पळते घरामध्ये. व्यवस्थित खा. टिश्यूने हात पुस.
इंग्लंडवाले असे करतात.
काय?
इंग्लंडवाले असे करतात.
सांडू नको बघ पायातून.
तर फ्रेंड्स, आता फायनली वेडिंग संपलेली आहे आणि खूप डिलिशियस जेवण होता, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, पण आम्ही तर खाल्लं आहे त्याला आणि ते खूप चांगलं होतं. आणि मग ह्या व्हिडिओला आपण इकडे सेंड करूया. त्याच्यासाठी बाय.
या आता दीदीला.
आम्ही इकडे उतरलो अबराच्या इकडे आणि आमचं मन झालं की बर्गर खाऊया, पण आम्ही एवढं खातो, बापरे, मन तरी पण माझं वजन बघा वाढतच.
हे बघ इथे लाईफस्टाईल. आई बोलेल मला नाही घेऊन आलीस.
आई बिचारी.
काय झालं?
आम्ही गेलो असतो.
हे बघ, खाली पण सगळं खाली झालंय बघ म्हणतात. हे बघ इथे. चल चल, बर्गर खा.
Americano tikki, Americano tikki, small fry, small Coke.
पण हे दोन का घेतले फ्राईज?
तू त्यांनी लिहिलं.
मग तुला एक मील घ्यायला लावलेलं ना, मील मध्ये कोक सगळं येतं ना. तू काय घेते आणि काय नाही घेत. हे पाणी कोणी दिलं?
त्यांनी.
पाणी नसेल, स्प्राईट असेल हे. स्प्राईट आहे. अरे, पॅक करायला आणलंच नाहीस तू.
थैली म्हटलं ही.
थैली आणि थैली.
हे फ्राईज नाही पॅक करायचं आहे.
करायचंय आता रियाला.